सांगली जिल्ह्यात आपल्या जत जिल्हा आपल्याकडे जत तालुका भक्त आहेत आपले, इंग्रज तालुका आपल्याकडे भक्त आहेत सगळे. जेवढे भक्तगण आहेत तेवढ्या अण्णांच्यासाठी आम्ही गेल्या आठ दिवस झाला आमच्या आमच्या समाजात सांगायसाठी आम्ही प्रयत्न करावे. अण्णासनी बाबा बहुमतानं विजय करा, आपल्या समाजाचा नेता आहे चांगला, ओबीसी समाजाचा नेतृत्व आपल्याला करावं. त्यामुळं आम्ही आता एक पंधरा दिवस झालं चालू केले सगळे. गावात भक्त आहेत तिकडे सांगू लागला. अण्णा ओबीसी समाजाचं नेतृत्व करल्यात, नेतृत्व करत असताना बाकीच्या ओबीसीसाठी कोणीही नेता पुढे आला नाही आणि अण्णाने ओबीसीसाठी प्रयत्न केलं चालू आरक्षणाची जबाबदारी टिकवण्यासाठी की कुठलाही नेता एकदम पुढे येणार.
आरक्षणाची
अण्णांनी जबाबदारी घेतली, अण्णांच्यावर एवढा त्रास आता येते गेल्या इलेक्शनला बघायला सा लोक त्यांच्या अंगावर काय ते गाडीवर शाही फेक, प्रचार रिक्षावर हे कर, असला प्रकार करणं बरोबर नाही. आणि विचाराची लढाई विचारानं लढली पाहिजे. आमच्याकडे जर करायचं म्हटलं असतं तर आपल्याकडे बी लय आहे आपण करणार, पण आपण कसं आहे विचाराची लढा, आपला नेता विचाराचा लढा लढाला आहे, त्यामुळे विचाराची लढा विचारानेच लढा दिला पाहिजे. त्यामुळे हिंसा कोण करता कामा नाही, प्रचार कोण मी मतं मागायचा संविधान सगळ्यांनी अधि अधिकार आहे. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी सगळ्यांनी अधिकार दिलेला आहे. त्यामुळे मतं मागण्यासाठी प्रत्येक जाती धर्मातला माणूस कोण कुणापाशी जाऊ शकतोय. पण अण्णांच्यावर टार्गेट ओबीसी समाजासाठी अण्णा काम करते, त्यामुळे अण्णांनी टार्गेट करणं हे बरोबर नाही. आणि पूर्ण पूर्ण महाराष्ट्रभरचा धनगर समाज आहे तो पूर्ण आता जागा झालेला आहे, अण्णांच्या बरोबर आहे. आम्ही पट्टणकोडलीचं पुजारी आहे, आमच्या सांगली जिल्ह्यात आमचे भक्तगण आहेत. आमच्या भक्तगणासनी आम्ही सांगायसाठी आलतो आहोत की अण्णांच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जातीनं लक्ष घालून त्यांनासनी भरपूर मतानं विजय करा, ही जबाबदारी घ्या म्हणून हे सांगण्यासाठी आम्ही गेल्या आता पंधरा दिवस झाले इथं आम्ही तळ
सांगली लोकसंख्या काय आहे म्हणजे समाजाची?
लोक चार लाख चारशीसाठी जर लढा देणार आहे अण्णा, आता जर त्यांच्या पाठीमागे जर आम्ही नाही उभा राहिलो तर भविष्यात आरक्षणाला कुणीही वाचवू शकणार नाही. अण्णा आहेत, अण्णासनी फक्त सगळ्या ओबीसी समाजाने, सगळ्या जाती धर्माने अण्णासनी आता सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि अण्णांच्या पाठी मी ठाम राहणार आहे.
पंच्याहत्तर वर्ष झाले या सांगली जिल्ह्याची लोकसभा जी आहे तिथं नेतृत्व जे आहे अगदी वसंतदादा पाटील असल्यापासून तर ह्याचं नेतृत्व वसंतदादा पाटलांच्या घराण्याकडे होतं. त्यानंतर हे सदा ह्या वसंतदादा पाटलांच्या घराण्याकडचं नेतृत्व राहू नये म्हणून त्या ठिकाणी दुसरा एक घराणं जे आहे त्या ठिकाणी या यांना पाडापाडीचं राजकारण जे आहे ते सुरू झालं आणि या जिल्ह्याची अक्षरशः अक्षरशः अवकळा झाली. या ठिकाणी सगळे उद्योगधंदे त्या ठिकाणी त्या ठिकाणी गेले, हळदीचा व्यापार गेला, त्या ठिकाणी शिक्षण संस्था मोडीत निघाल्या, या ठिकाणी शेतकरी जे आहे ते हवालदिल झालेले आहे, दुष्काळी भागाकडे बघायला कोणाला वेळ नाही आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी Kupwad M I D C G आहे ती जी main M I D C Sangli जिल्ह्याची ती ऐंशी टक्के उद्योगधंदे बंद पडलेले आहेत. एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाल्यानंतर नोकरी कुणाकडे मागायची, कारण Kavathemahankal M I D C बंद आहे, त्या ठिकाणी जतची बंद आहे, त्यानंतर खानापूर आटपाडी बघितलं तर ऐंशी टक्के उद्योगधंदे बंद पडले त्या ठिकाणी. त्यामुळे सांगली जिल्ह्याचं जे काय वसंतदादा पाटलांनी जे काय संस्था उभा केल्या होत्या त्या या ठिकाणी बंद पाडण्यात आलेल्या आहेत किंवा बंद पडण्यात आलेल्या आहेत. आणि त्यामुळं ह्या व्यवस्थित न चालवल्यामुळं त्या संस्थांची अक्षरशः वाट लागलेली आहे. त्या ठिकाणी सील लागले आहेत बँकांचे, बँकसुद्धा बंद झालेली आहे आणि अशा प्रकारे प्रकल्प मका प्रकल्प असेल तो बंद झालेला आहे. त्यामुळं हे वसंतदादा पाटलांचं जे वैभव आहे हे शेतकऱ्यांच्या विकासासाठी उभा उभारलेली मंदिरं जी आहेत ती मंदिरं आज त्या ठिकाणी कडीकुलपं लावून बंद पडलेली आहेत. या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर ही सगळी वसंतदादांची जी मंदिरं उभा केली आहेत शेतकऱ्यांची ती सगळी मंदिरं जी आहेत ती पुन्हा सुरू करणार आणि सांगलीला गतवैभव जे आहे ते गतवैभव दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. या जिल्ह्यामध्ये बारा लाख ओबीसी मतदार आहेत आणि त्यामुळं माझी उमेदवारी जी आहे ती ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाचा लढा आम्ही त्या माध्यमातून मतपेटीतून आम्ही लढत आहे. जिल्ह्याच्या विकासाचा आम्ही आम्ही लढा लढतच आहोत, कारण दुष्काळी भागात बघायला कोणाला वेळ नाही. आज जतच्या पूर्व पूर्व भागामध्ये बघायला प्यायला पाणी नाही आहे, सगळ्या डाळिंबाच्या बागा सुकून गेल्या, द्राक्षाच्या बग बागा सगळ्या सुकून गेलेल्या आहेत आणि अशा वेळी त्या जतच्या भागामध्ये पिण्याची आणि शेतीची पाण्याची इतकी वाईट अवस्था आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर जसं जतच्या पश्चिमेचा विकास केला त्या ठिकाणी पाणी आणलं, तसंच पूर्व भागामध्ये पाणी आणून सगळा भाग जो आहे तो दुष्काळी भाग या ठिकाणी हिरवागार केल्याशिवाय राहणार नाही. आटपाडीचा दुष्काळी भाग जो आहे त्या ठिकाणी सुद्धा आज ती ते शेतकरी पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत, तिथंसुद्धा आम्ही पाणी देण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी जे जे काही बंद पडलेले उद्योगधंदे आहेत ते सगळे बंद पडलेले. आज कारखाने, साखर कारखाने कवठेमहांकाळचा बंद आहे, आज तासगावचा बंद आहे, आटपाडीचा बंद आहे, त्या ठिकाणी जतचा कारखाना तो अनेक वर्ष बंद होता. आत्ता एका धनदांडग्याने जिल्ह्याच्या नेता म्हणणाऱ्या नेत्याने त्या त्या दिवसा ढवळ्या तो कारखाना जो आहे तो लिलावात विकत घेतला आणि ह्या त्या जतच्या शेतकऱ्यांचं जे वैभव होतं, त्याचं एक पवित्र मंदिर होतं, विकासाचं साधन होतं, केंद्र होतं, ते सुद्धा ते दिवसा ढवळ्या त्याचा लिलाव झाला आणि त्या शेतकऱ्यांच्या हातातून तो कारखाना आता काढून घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या या जिल्ह्यामध्ये या धनदांडग्यांनी अक्षरशः हैदोस घातलेला आहे. त्यामुळे जनता हवालदिल झालेली आहे, त्यांना आता बदल हवा आहे. आणि त्यामुळं हे जे माझं विकासाचं जे रोल म्हटलं, एक नवीन दहा हजार कोटीचा प्रकल्प जो आहे तो या ठिकाणी मी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि इथल्या तरुणांना जे आहे इथंच रोजगार कसा निर्माण होईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि ह्या जिल्हा जो आहे पुन्हा सुफलाम सुफलाम बनवून बनवून वसंतदादाचं वैभव जे आहे गतवैभव पुन्हा प्राप्त केल्याशिवाय प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही. या ठिकाणी मी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा केला आहे, त्यामुळे कुठेही या ठिकाणी भाजपची लाट नाही आहे, या ठिकाणी मोदीची लाट नाही आहे किंवा मोदीची गॅरंटीसुद्धा नाही आहे किंवा राम मंदिरची लाटसुद्धा नाही आहे. आता या ठिकाणी ते भाजपच्या म्हणजे अशी अवस्था आहे की त्यांना अख्ख्या देशातनं मोठमोठे त्या ठिकाणी नेते इथं आणावं लागत आहेत. आमची लढाई आमच्यासाठी कोणी नेता नाही, आमची लढाई जनता या ठिकाणी लढत आहे. आणि त्यामुळं ही लढाई जी आहे प्रस्थापिताविरुद्ध विस्थापिताची लढाई जी आहे ती या सांगली जिल्ह्यामध्ये आहे. आणि या ठिकाणी बहुजनांची लढाई जी आहे, ती बहुजनांना सत्ता संपादन सत्तेत नेण्याची लढाई जी आहे ती माझ्यापासून या सांगलीत या ठिकाणी लढत लढत होत आहे. आणि ह्या सांगलीमध्ये जर मी खा खासदार झालो तर या सांगली जिल्ह्यातील चार आमदार जे आहेत ते ओबीसीचे त्या ठिकाणी मी निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. या जिल्ह्याचं राजकीय परिवर्तन जे आहे, राजकीय गणित बिघडणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या ठिकाणी तीन प्रस्थापित आणि एक विस्थापित ओबीसी नेता या ठिकाणी लढत घेत आहे. त्यामुळे माझा विजय जो नक्की या ठिकाणी होणार आहे. आणि या जिल्ह्याचं भविष्यातलं राजकारण जे आहे ते सगळं ओबीसी बहुजन आणि मागासवर्गीयांच्या हातामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.